अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे आणि आपण पॉझिटिव्हच राहणार, जेणेकरून तुमच्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह काहीतरी घडेल. तर 10 तारखेची एनर्जी मकर राशीसाठी कशी राहणार आहे आणि काय घडणार आहे तुमच्या लाईफमध्ये ते आता आपण चेक करणार आहोत. काय घडणार आहे तुमच्यामध्ये? कार्ड अजून शफल केलेले नाहीयेत, त्यामुळं नको थोडंसं कार्ड हे करूया. श्री स्वामी समर्थ. मकर राशीसाठी आज दिवस चांगला राहील, पण काही पैशामध्ये काहीतरी अटुता म्हणजे तडजोड करायला लागत आहे. कमी पैसा येत आहे किंवा म्हणावा इतकं जे आहे ते भागत नाहीये किंवा संसार प्रपंचात येईल तर पैसा खर्च होतोय. एक्स्ट्रा काही पैसा यावा आणि टिकावा, त्याच्यावरती मेहनत करावी किंवा तो राहत नाहीये. जितकं मेहनत करताय तितकं खर्च होऊन जात आहे. त्याच्यामुळे काय होतंय, वादविवाद वाढतो, चिडचिड होते स्वभावामध्ये, एकटं जरा राहिल्यासारखं फील होतंय. परिस्थिती हँडल कशी करावी हे तुम्हाला समजत नाहीये. हातभार लावणार कोणी नाहीये, चिडचिड होत आहे. फॅमिलीमध्ये कदाचित तुम्ही एकटे सुद्धा पडला असाल, पण यामुळे सुद्धा तुमचं लग्न जमत नसेल किंवा तुमचे पार्टनर जे आहे ते तुम्हाला डिस्टर्ब झाले असतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या पार्टनरची एंट्री होणार आहे किंवा आली असेल, पण तो पैशा रिलेटेड किंवा तुम्हाला काहीतरी इन्कम कमी असेल किंवा तुमचं बजेट तेवढं नसावं, जेणेकरून तुमच्याकडून काहीतरी, तुमच्याकडे काहीतरी मागणी असेल त्यांची किंवा सरकारी नोकरी असावी, पैसा असावा, काही गोष्टी असतात तर त्या व्यवस्थित होत नाहीये. त्यासाठी सुद्धा थोडा प्रॉब्लेम आज होताना दिसतो आहे. पण स्वामी समर्थांचे भक्त तुम्ही आहात, ते आज दिवसभरामध्ये व्यवस्थित क्रिएट होताना दिसत आहे, जेणेकरून स्वामी समर्थांची मर्जीनुसार तुमचं आयुष्य सुरू आहे आणि ते तुम्हाला यातून बाहेर काढतील. त्यामुळे आज दिवसभर टेन्शन घ्यायची गरज नाहीये. 5 तारीख आहे ती शुभ, सॉरी 4 तारीख आहे स्वामी समर्थ महाराजांचं कार्ड आहे. 5 तारीख आहे ती शुभ आहे आणि 5 आहे ती अशुभ आहे. आई राजा उद्धव गणाच्या नावानं चांगलं, रेणुका मातेच्या नावानं चांगलं. लहान सहान अडचणी आज दिवसभर राहतील, इतकं काही मोठं टेन्शन घेण्याची गरज नाही. मोठ्या म्हणजे मोठं काहीतरी अबंडन्स येण्याची शक्यता आहे. जेमतेम आजचा दिवस खूप छान जाईल, तुम्हाला इतकं पण मनस्थिती खराब होणार नाहीये, पण थोडंसं चंचलता होणार आहे मनाची, जेणेकरून काही गोष्टी मनासारख्या घडत नाही याचा सुद्धा तुम्हाला त्रास होत राहील. देवीचा उजवा कौल आहे, देवीचे साथ आहे तुम्हाला, किंवा ज्या देवतेला तुम्ही मानताय किंवा ज्या देवतेला तुम्ही गुरु मानताय त्या देवतेचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. देवता सगळं सांभाळून घेईल, तुम्हाला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करेल, पण तुम्हाला थोडं सावरण्याची गरज आहे. मनाची चंचलता किंवा आयुष्यात जर काही घडत असेल त्याचे सुद्धा तुम्हाला थोडंसं बॅलन्स क्रिएट करणं सुद्धा गरजेचं आहे. दानशूरपणा करणे, मदत करणे दुसऱ्याला, जेणेकरून आज दिवसभरामध्ये किंवा तुमची एनर्जी, तुमचं कर्म बघून कदाचित आज दिवस तुमचा चांगला जाईल किंवा एखाद्याला मदत केली तर तुमचा आज कुठेतरी मनस्थिती स्थिर होईल, चांगली होईल, कुठेतरी वाटेल मनाला की मी सुद्धा कुणाला तर मदत केली किंवा त्यांचे चांगले आशीर्वाद तुम्हाला मिळतील. असं दिवसभराची एनर्जी आज राहील तुमची किंवा त्यांना मदत करायची आहे, काहीतरी गोडधोड कुणाला तरी लहान लेकरांना वगैरे द्यायचं आहे. बालिशपणा जास्त दाखवायचा नाहीये किंवा अति रिॲक्ट सुद्धा व्हायचं नाहीये. अबंडन्स आहेत, धनसंपत्ती आहे, पण थोडंसं तुम्हाला प्रॉब्लेम दिसतो आहे यामध्ये सुद्धा. अध्यात्म म्हणजे अध्यात्मावरती अभ्यास करायचा आहे, म्हणजे तुम्हाला नामस्मरण, देवाचं जे स्वामी समर्थांचं कार्ड मगाशीच आलं आहे, त्यांचा जप करायचा आहे, त्यांच्या सानिध्यात राहायचं आहे, जेणेकरून निगेटिव्ह शक्तीचा आज तुम्हाला त्रास होणार नाही. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.